आणि तुझे प्रश्न बरेच आहेत, पाच प्रश्न आहेत. मला कलेक्टर बनण्यासाठी काय करावं लागेल हा विराटचा प्रश्न आहे, आहे ना? हो बरं. तुला कलेक्टर बनायचंय म्हणजे तुला बनायचे I S, आणि आतापर्यंत आपण जे पाहिले ते I S बनण्यासाठीच होतं, बरोबर? पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुला भेटलं. तुमचं स्वप्न काय होतं? माझं हा, फारच प्रश्न प्रश्न आला. माझं स्वप्न जगा जीवन जगत असताना प्रत्येक वयामध्ये वेगवेगळं होतं. लहान असताना मला कार्टून सारखं हवेमध्ये उडावं वाटायचं. प्रत्येक वेळेस प्रत्येकाचं स्वप्न बदलत असतं. ठीक आहे, चांगला आहे त्याचा प्रश्न, आणि मुलगा म्हणून त्याला हा प्रश्न पडणं ही साहजिक आहे, असे प्रश्न पडायला पाहिजे. त्यावेळेस माझं स्वप्न होतं असं हवेमध्ये जय हनुमान मालिका बघायचो. त्यावेळेस अख्ख्या गावामध्ये एकच टीव्ही असायचा, आणि जय हनुमान मालिका बघून आल्यानंतर हनुमानाच्या शेपटीला ज्यावेळेस ते चिरगुट बांधले, शेपटी पेटून दिली, हनुमानाने उड्डाण घेतलं आणि सगळी लंका जाळून टाकली. त्यावेळेस आम्हाला हनुमान व्हावं वाटायचं. आणि मी एकदा ऍक्च्युअली हनुमान झालतो, आम्ही रामायणाचं पोरं पोरं खेळत होतो आणि काठ्या होत्या आमच्याकडे, आमचं लागलं युद्ध, आणि त्यावेळेस ती एक काठी माझ्या इथं लागली आणि पूर्ण रक्त वाहून जायला लागलं. त्या मी होतो ऍक्च्युअली हनुमान, पण म्हणले लक्ष्मणाला शक्ती लागली, त्या मालिकेत होतो ना, आणि त्यांनी सीताफळीचे पानं बिन आणून त्याच्यावर पिळली, जास्त आग व्हायला लागली. मग हॉस्पिटलला घेऊन गेलो, गेले म्हणजे. आणि हॉस्पिटलला घेऊन जाताना त्यावेळेस सुविधा वगैरे नसायच्या, चालत जावं लागायचं भरपूर लांब, मी लहान असताना. ते तर लागलंच, पण ते लागून घेतल्यामुळे घरच्यांनी पुन्हा जी चोख दिला, त्या घरच्यांच्या मारण्यामुळे मग हळूहळू घरी आपण कुठल्याही गोष्टी अडचणी आल्या तर सांगायच्या कमी करीत असतो. जर तुम्हाला बाहेर कोणी त्रास देत असलं तर आपण घरी सांगायच्या कमी करतो आणि त्याच्यावर मुलांच्या डोक्यांवर प्रेशर येण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं घरच्यांना पटू नाही पटू तुम्ही घरच्यांना सांगत जायचं. जर आपल्या घरात कुणी दारू पिऊन धिंगाणा करीत असला तर त्याला पण त्याचा विरोध तुम्ही केला पाहिजे. दुसऱ्या दिवशीपासून त्याच्याबरोबर बोलायला त्याला सांगून बंद करायचं, तू असं असं केल्यामुळं मी आजपासून तुझ्याबरोबर बोलणार नाही, आणि नका बोलू त्याच्याबरोबर दोन तीन महिने. पण त्याला कधी ना कधी असं वाटलं पाहिजे की आपण हे सोडून व्यवस्थित राहिलं पाहिजे. हम्म पुढचा प्रश्न, तुमचं स्वप्न आता पुढं नंतर आठवी नववीला गेल्याच्या नंतर माझं स्वप्न झालं होतं मला इंजिनियर बनायचं होतं, आणि अकरावीला गेल्याच्या नंतर माझं स्वप्न झालं होतं मला एमबीबीएस करायचं होतं.
पण काही अडचणी होत्या, एमबीबीएस करू शकत नव्हतो. एमबीबीएस करण्यासाठी भरपूर खर्च येतो, म्हणून मी इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेतलं. आणि इंजिनिअरिंग करता करता नंतर माझं स्वप्न झालं, मला I S बनवायचं होतं. I S बनायला बनायचं ठरवल्याच्या नंतर ज्या वेळेस अभ्यास करायला लागलो, मी पहिल्यांदा फक्त दोन ते तीन वर्ष परीक्षा दिली आणि तिथून पुढे दहा वर्ष आय एसचा अभ्यास करता करता इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र वाचल्याच्या नंतर भारतीय समाज ज्या वेळेस वाचला त्यावेळेस मला समाजामध्ये खूप काही उणिवा दिसल्या. त्याच्यानंतर मी दोन तीन वर्ष फिरलो, ट्रॅव्हल केलं आणि समाजामध्ये काय काय उणिवा आहेत त्या बघितल्या, त्याच्यावर स्टडी केला आणि त्याच्यानंतर ठरवलं ह्या गोष्टी आपल्या शाळेत जाऊन करावं लागते आणि त्यामुळे तुमच्या शाळेमध्ये सध्या शिकायला येतो मी. आणि हे कार्यक्रम असाच चालू राहणार आहे माझ्या आयुष्याचा शेवट होईपर्यंत. माझं एक स्वप्न आहे, मला एक शाळा बनवायची. त्या शाळेमध्ये खेळापासून, गायनापासून, ऍक्टिंग पासून सगळ्या गोष्टी मुलांना लहान असतानापासून शिकवायला द्यायच्या. पुढच्या तीन चार वर्षात मला ती शाळा बनवायची स्वतःची. तुम्हाला पहिलीपासूनच ज्या क्षेत्राची आवड आहे त्या क्षेत्राचं करिअर बनवायला संधी भेटली पाहिजे. आपल्या शाळेचा प्रॉब्लेम असा आहे, सगळ्यांना सिलेबस सेम, इतिहास शिकायचा सगळ्यांनी शिकायचा, भूगोल शिकायचा सगळ्यांनी शिकायचा. गरज आहे त्याची? ऑलिम्पिकचे मेडल जर पाहिले तर आपला एवढा मोठा जगामध्ये सगळ्यात जास्त लोकसंख्या आपली, आपल्याकडं मेडल सगळ्यात कमी असतं, चार पाच सहा सात. चीनने दहा बारा वर्षापूर्वी ऑलिम्पिकमध्ये तयारी केली, पण त्यांनी काय केलं, शाळेत मधून त्या मुलांना ट्रेनिंग चालू केली. ज्याला प्लेअर बनवायचे त्याला लहान असतानापासूनच फुटबॉलची ट्रेनिंग चालू. ते का नाही जिंकणार, आपलं चालू करते ग्रॅज्युएशन कंप्लीट झाले नाही तर दहावी बारावीच्या बेसला गेल्यावर ते पण त्या मुलांना कोणी मदत करत नाही, त्यांच्या शाळा मदत करतात. आले लक्षात? माझं स्वप्नाचा विषय संपला. हम्म शेवटचं स्वप्न माझं ते महाराष्ट्रातली सगळ्यात टॉपची एक शाळा बनवणं आणि तिच्यामध्ये गरिबांच्या लेकरांना फ्रीमध्ये ऍडमिशन भेटलं पाहिजे, हे टार्गेट आहे. पैसे घेऊन प्रायव्हेट शाळा चालवायची नाही, हम्म स्वतःच्या खर्चाने ती शाळा चालवायची. पुढचं, मला माझ्या करिअरसाठी काय करावं लागेल? तुला अभ्यास, खेळ या सगळ्या गोष्टी जशा जीवनाचा भाग असतात त्या सगळ्याच कराव्या लागतात. फक्त प्रत्येकाला जो टाइम आहे, शाळेत आल्याच्या नंतर अभ्यास करायचा, घरी गेल्याच्या नंतर खेळायचं, सकाळी उठल्याच्या नंतर घरच्यांबरोबर गप्पा मारायच्या, आई वडिलांना कधीतरी मिठी मारायची शिका. तुमच्या वयात हे बंद झाल्यात गोष्टी. तुम्ही तुमच्या आई वडिलांना कधी अशी मिठी मारली का जाऊन पाठीमागच्या एक वर्षात? हम्म जे मारतं त्याचं ठीकठाक आहे, जे मारित नाही त्यांनी थोडस चालू करायचं. हम्म प्रेम वाढत असतं आणि ते आपल्याकडं अट्रॅक्टिव्ह होतात. ते त्यांच्या जीवनात काही चुकीचे कामं करायचे बंद करतात आपल्या प्रेमापोटी. हा.